बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस, पुन्हा एकदा सांगतो, आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मी विशेषतः मुंबईतल्या पदवीधर मतदारांना, तुम्ही विशेष इकडे लक्ष द्या, मुंबईतले ग्रॅज्युएट मतदार, मुंबईतले पदवीधर मतदार, तुम्ही विशेष माझ्याकडे आज लक्ष द्या. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मुंबईमध्ये पदवीधरची निवडणूक आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल दत्तात्रय परब हे उभे आहेत. आता तुम्ही ज्यावेळेस मतदान केंद्रावर जाल, ज्यावेळेस ही निवडणूक काही ईव्हीएम मशीनवरची निवडणूक नाहीये, इथे मशीनवर तुम्हाला मशाल पाहायला मिळणार नाही किंवा बॅलेट पेपरवर तुम्हाला मशाल पाहायला मिळणार नाही. इथे नाव असेल अनिल दत्तात्रय परब, त्या पुढच्या चौकटीत नाव असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याच्या पुढे एक चौकोनी बॉक्स, रिकामा एक बॉक्स असेल, त्या चौकोनी बॉक्सच्या मध्ये तुम्हाला एक लिहायचं आहे, एक, तोही इंग्रजीतला एक, देवनागरी नाही, रोमन नाही. त्या चौकटीला, त्या बॉक्सच्या चौकटीला तुम्हाला कुठेही तो एक चिकटवता कामा नये. तो एक अशा प्रकारे लिहायचा आहे, तो मधोमध असला पाहिजे. जर तुमचा इंग्रजीतला एक त्या बॉक्सला चिकटला तर तुमचं मत बाद होणार. हे पुन्हा एकदा सांगतो, हा हा एक हा देवनागरी म्हणजे हिंदी किंवा मराठीतला एक नसावा, हा एक रोमन मधला तो दांडा असतो ना तसा एक नसावा, हा फक्त इंग्रजीतला एक. आणि त्यानंतर हा एक काढताना हा चौकटीला, त्या बॉक्सच्या चौकटीला कुठेही चिकटवता कामा नये. हा एक काढताना तुम्ही तुमचा पेन वापरू नका, तिथे पेन असणार, तिथल्याच पेनने तुम्हाला तो एक काढायचा आहे. हे पुन्हा सांगतो. पुन्हा एकदा आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो, ज्या ग्रॅज्युएट मतदारांना किंवा ज्या पदवीधर मतदारांना याची खात्री नाहीये की आपलं नाव पदवीधर मधल्या त्या मतदार यादीत आहे की नाही, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तुम्हाला मी एक लिंक टाकतोय, त्या लिंकला क्लिक करा. जसं तुम्ही त्या लिंकला क्लिक कराल, तुम्हाला तुमचं नाव टाकायचंय, तुमचं आडनाव टाकायचंय आणि त्या खाली कॅप्चा टाकायचा आहे. तो जे कोणी तीन चार आकडे असतात ना कॅप्चा, तुम्हाला सर्वांना समजत असेल. वडिलांचं किंवा पतीचं नाव टाकू नका, ऑप्शनल आहे. तुमचं नाव, तुमचं आडनाव, त्याच्या खाली तुमचा कॅप्चा टाका आणि सबमिट करा. जर तुमचं नाव मतदार यादीत असेल तर तुम्हाला ते नाव तिथे दिसेल, जर असेल तर दिसेल.
जर तरीही तुमचं नाव येत नसेल तर वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव टाकून पहा. त्यानंतर तुम्हाला जर खाली चार पाच नावं येत असतील तर सगळी नावं पडताळून घ्या, त्यातलं एखादं नाव तुमचं असू शकतं. कित्येकदा असं होतं की आपण एनरोलमेंट केलेलं असतं पण आपल्याला स्वतःलाच ठाऊक नसतं की आपण केलंय की नाही केलंय. त्यामुळे आपलं नाव पडताळून घ्या जर तुम्हाला माहीत नसेल तुमचं नाव यादीत आहे की नाही. आणि जर तुमचं नाव यादीत असेल तर मात्र सकाळी लवकर जाऊन, म्हणजे तुम्ही वाट पाहू नका संध्याकाळी पाच वाजण्याची, कोणीही बोगस मतदान करून जाऊ शकतं याची खात्री बाळगा. तसे अनेक अनुभव आम्हाला आलेले आहेत. त्यामुळे सकाळी सात ते सकाळी सात ते दहा मध्ये जाऊन आपलं मतदान उरकवून घ्या. या मतदानाला कुठलीही सार्वजनिक सुट्टी दिलेली नाही. त्यामुळे आपलं ऑफिस सांभाळून, आपला बिझनेस सांभाळून, आपला धंदा सांभाळून, आपले कामं सांभाळून आपण ह्या मतदानाला नक्की जा. मी तमाम पदवीधरांना, तमाम मुंबईकरांना, तमाम ग्रॅज्युएट वोटर्सला, ज्यांचं ज्यांचं नाव या यादीमध्ये आहे सर्वांनी जा, आपल्या जवळच्या केंद्रात जाऊन तिथे आपल्या मतदानाचा हक्क बजावा याची पुन्हा एकदा विनंती करतो. आणि तिथे केंद्रावर गेल्यानंतर तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर तिथे आपले प्रतिनिधी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रतिनिधी बसलेले असतील, त्यांना तुम्ही तुमचे सारे प्रश्न विचारू शकता. जर तरीही तुम्हाला कोणी तिथे मिळत नसेल, जवळच्या कुठल्याही शिवसेना शाखेमध्ये जाऊन तुम्ही संपर्क साधा किंवा शिवसेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला संपर्क साधा, तुम्हाला योग्य ती मदत केली जाईल. तुमच्या मनात काही शंका असतील कशा प्रकारे मतदान करायचे, शिवसेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला तुम्ही संपर्क साधू शकता आणि ह्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचं नाव पडताळू शकता. आणखी एक विनंती करतो, तुमचे नातेवाईक, तुमचे मित्र, तुमच्या मित्र परिवारातली कुणाची नावही तुम्ही चेक करून पाहू शकता. जर त्यांचंही नाव तुम्हाला यादीमध्ये दिसत असेल तर मात्र त्यांनाही सांगा, त्यांनाही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांनाही तुम्ही घेऊन जा. जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन त्यांचं देखील मतदान होईल याची तुम्ही काळजी घ्या. फक्त पुन्हा एकदा काही गोष्टी सांगतो. त्या चौकटीमध्ये ज्यावेळेस एक लिहाल त्यावेळेस चौकटीला तुमचा एक चिटकता कामा नये. ज्यावेळेस तुम्ही एक टाकाल, लक्ष द्या बाजूला नाव अनिल दत्तात्रय परब आहे की नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि मगच त्यापुढे एक तुम्हाला टाकायचं आहे. आणि जर तिथेही मतदान केंद्राच्या आतमध्येही तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तिकडच्या मतदान केंद्राच्या अधिकाऱ्याशी तुम्ही बोलून तुमचं मत व्यवस्थितपणे पडतंय की नाही याची पूर्णपणे खात्री घ्या. मतदान केंद्राच्या आतमध्येही शिवसेनेचे प्रतिनिधी असतील, त्यांचीही तुम्ही मदत घेऊ शकता जर काही तुम्हाला अडचण भासत असेल तर. शिवसेना हा मुंबईचा प्राण आहे. या मुंबईने शिवसेनेचे चार खासदार विजयी केलेले आहेत. चार खासदार, चौथा खासदार अमोल भैया कीर्तीकरांच्या रूपाने लवकरच मुंबईकरांच्या सेवेसाठी दाखल होईल. चार खासदार शिवसेनेचे. या मुंबईत आवाज घुमणार तो फक्त शिवसेनेचा. पदवीधरांनो, तुमचं रिप्रेझेंटेशन, तुमच्या प्रश्नांचं रिप्रेझेंटेशन त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये अनिल साहेब करतील.
मुंबईतल्या पदवीधरांचा आवाज महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये बुलंद करण्याचं काम अनिल साहेब परब करतील. त्यासाठी तुम्हा सर्वांना विनंती करतो, अनिल परब साहेबांच्या समोर तुमच्या पसंतीचा क्रमांक एक लिहून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा.